का रे, कोणत्या खोलीत आहे तुझा नंबर? हा, पाहिलं का नाही कोणत्या खोलीत आहे तर?
हो ना, पाहिलं ना.
आजचा पेपर सुद्धा गेला पाहिजे बा. आजचा गणिताचा पेपर सुद्धा गेला पाहिजे बा.
अबे, सांग ना कोणत्या खोलीत नंबर आहे ते.
2 नंबरच्या खोलीत आहे ना रे माझा नंबर.
महाराजा 5 नंबरच्या खोलीत आहे नंबर.
ए ओम्या, तुझ्या कोणत्या खोलीत नंबर आहे?
अरे वांदा झालेलं का, मा हॉल तिकीट घरी राहिलं.
काय हॉल तिकीट तुझ्या घरी राहिला? आता गेला तू.
अरे उठलं का कसं काय घरी राहिलं ते हॉल तिकीट?
अरे मी ते काढून ठेवलं होतं पण ते भुललोच मी. हा आता काय करू, टाइम पण कमी राहिला.
अबे बरोबर आणायचं ना, बरोबर आणायचं ना. तुला समजलं नाही का हॉल तिकीट संग आणा लागते म्हणून? कसं काय ठेवलं घरी तो? आता तुला पेपरले बसू देते का? पेपरले बसता येत नाही बाबू हॉल तिकीट नसलं की.
हो ना लगा, हॉल तिकीट नसल्यावर बसून येतात बरं. हा, गणिताच्या पेपरात हा सर कल्ला करते, बसून येतात बरं. तो हॉल तिकीट भुलला म्हणतो. हा, तू तर गणितातलेच हुशार आहे, तो हॉल तिकीट भुलला का? आता तर गणिताचा पेपर लयच महत्वाचा आहे.
अरे कसं काय राहिलं बे तुझ्या हॉल तिकीट? आता तुला पेपर देणार आहे का? आपली शाळा आहे का आता हे? हा?
येते गडा आता याची मजा. पेपर नाही देऊ देत आता सर याले. आ लय मजा येते आता याची.
काय करावं राजा, मला काही सुचू नाही राहिलं. हा आपल्या शाळेचे सरले भेटा लागन. हा भेटा लागन बा, मला लयच काळजी होऊ राहिली.
अबे पेपरच्या वक्ती पण काय अभ्यास करत आहे? हा, हॉल तिकीटचं पण नाही दिसलं का तुले? बा हॉल तिकीट आणायला लागेल बा आम्हाला, तसा आम्हाला पेपरात बसू नाही देत.
हो का, कसं काय भुललं काय माहीत. मी इथं येऊन बॅगेत पाहिलं तर दिसलंच नाही. मग माझ्या ध्यानात आलं की ते अभ्यास करता करता घरीच भुललं, ते घरी राहिलं आता ते. हा आता काय करावं?
बाबू, आता आपल्या शाळेचे सरले भेट आणि त्याला सांग तुझी समस्या काय आहे ते. ते पुरा ते समस्या सॉल्व्ह करते. हा, मग तुला पेपराला बसता येईल, ते द्यायच्याशिवाय नाही बसता येत.
तसंच करा लागन राजा, सरले सांगा लागन.
झामझाम करू नको आता. हा, टाइम उरायला, सरले सांगून दे.
अरे तिंग ते सर येऊन राहिले तर आपल्या शाळेचे, त्यांचा त्याला म्हणा माझ्या हॉल तिकीट राहिलं म्हणा घरी, आता कसं करावं म्हणा सर. ते मग काहीतरी मार्ग सांगते तुले ते.
ते आले ना सर, बोल ना सरले.
ओ सर, ओ सर, हे काय म्हणते, मला हॉल तिकीट घरी भुललं म्हणते. हा, पा बरं आता यानं हॉल तिकीट घरी भुलवलं ना.
का रे, काय झालं?
सर माझं हॉल तिकीट घरी राहिलं आता सर मी काय करू?
असं कसं काय घरी राहिलं? बॅगमध्ये पाहिलं ना व्यवस्थित? पाहिलं बॅगमध्ये? बॅगमध्ये पाहिलं व्यवस्थित? बॅगमध्येच असेल ना?
नाही सर, मी पुरी बॅग पाहिली पण बॅगेत नाही नव्हतं. मी घरी भुलवलं होतं ते अभ्यास करू तर ते हॉल तिकीट घरीच राहिलं मग.
बरं काही काळजी नको करू, तो घरी फोन लाव आणि कोणाला आणून द्यायला लाव इथपर्यंत, आणि तोपर्यंत तू पेपरले बस. मी सांगतो सरांना, इच्छा केंद्र संचालक सरले सांगतो मी.
सर तुम्हीच लावता माझ्या घरी फोन आणि सांगा.
काही काळजी नको करू, लावतो मी फोन, बोलावतो, तोपर्यंत बसतो आणि पेपर सोडव, मी सांगतो तुला मग.
हो सर, पाहिजे सर तेवढं.
ठीक आहे, ठीक आहे, पण पुन्हा अशी चूक नका होऊ देऊ, घरी नका राहू देत जाऊ. तुम्हाला किती वेळ सूचना दिल्या तरी पण तुम्ही घरी विसरता.
बरं झालं बा जमलं याचं, नाही तर याला पेपर नव्हता देता येत.
बाबू, आमच्या याच्यानं झालं तुया, नाही तर तू सरले नव्हता सांगत. हा, तुला पेपर पण नसता भेटत.
हो का, खरी गोष्ट आहे याची.
अबे, मी अभ्यास करत जातो का नाही, मी लक्षच नाही राहिलं त्या हॉल तिकीटवर.
अरे उठलं का? आता जमलं ना मग?
हो बा, जमला आता.
बरं झालं सरले सांगितलं बा तो.
हो ना, हो ना, सांगितलं नसतं तसाच जर बसला असता तर मग त्यावर आलीच असती आपत.
आता घरी फोन लावला असन सरनं, तर आता माझ्या बाबा आणून देईन हॉल तिकीट.
देते आता, पेपर चालू व्हायलो, आणून देते, बाद देते.
बाबू, डबलच्या भारीनं ध्यान ठेवत जात जाय, असं घरी नको राहू देत जात जाऊ काही.